यानंतर एक मोठी बातमी, प्रशांत कोरटकर यांच्या फरार असण्यावरून अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. कोरटकर हे नागपूर पोलिसांच्या साहाय्यानंच पळालेले आहेत असा हल्लाबोल अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. सोमय्यांना बांगलादेशी सापडतात, कोरटकर का नाही सापडत असा सवाल सुद्धा त्यांनी केलेला आहे. तसंच गृह मंत्रालय आकाश पाताळ एक करून कोरटकरला पकडणार होतं, त्याचं काय झालं असा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केला.
पोलिसांचं सहकार्य असल्याशिवाय तो चंद्रपूरला जाऊ शकला नाही. मला काल कोणीतरी म्हणलं की तो ताडोबाच्या जंगलात लपला आहे. मी म्हणलं ताडोबाच्या जंगलात कुत्रे लपूच शकत नाहीत, तिथे वाघ असतात आणि हा कुत्रा आहे प्रशांत कोरटकर. या जर न्यायालयाने जामीन मंजूर केला तरीही शिवप्रेमी म्हणून त्याला महाराष्ट्रात त्याची प्रतिक्रिया भेटणार. आणि राहुल सोलापूरकरनी सुद्धा लक्षात ठेवावं, तुझ्यावर FIR जरी झाला नसेल, तू ज्या दिवशी बाहेर पडशील त्या दिवशी महाराष्ट्रात जिवंत असलेला भीम सैनिक हा तुझं थोबाड काळं करणार.